वणवा सन 2020चा हा प्रसंग आहे की ज्याची दाहकता आज 4 वर्षांनंतर अंगावर शहारे निर्माण करते. शिरोलीच्या दुधाऱ्या डोंगराला कुणीतरी अज्ञाताने आग लावली होती. भर उन्हात तो डोंगर दक्षिण बाजूने मी आणि कुंदन विझवत होतो. अंगाची अक्षरशः त्या धगधगत्या आगीने व उन्हाने लाही लाही होत होती. त्यात वाळलेले व न वाढलेले गवत पेट्रोलचं काम करत होते. हवा शांत होती तरी गवताच्या झाडाच्या ओल्या फांद्यांनी विझवण्यासाठी मारलेला फटका त्या गवतावर आगीचा भडका निर्माण करत होता. डोंगर कड्यावर आम्ही दोघेच आगीशी पळापळीचा खेळ खेळत होतो. मदतीला येणारे उशिरा पोचणार होते, कारण डोंगर वर चढून त्यांना आमच्याजवळ पोहोचायचे होते, ते पण चढाई करून. येताना थकलेलेच असणार होते. वाहणारे वारे शांत असल्याने आगीचे स्वरूप शांत होते व विझवायला पण मदत होत होती. बराच उतारावरचा भाग आम्ही दोघांनी विझवत आणला होता. आग आटोक्यात येणार म्हणून आम्ही दोघं पण आनंदात होतो व कोरड्या पडलेल्या घशाचा विचार न करता ती आग पटापटा कशी विझवता येईल याच विचारात होतो व तसे कामही चालूच होते. 10 ते 20 फुटांपर्यंत भाग विझवणे बाकी होते. तीव्र उतार असल्याने ती आग विझविण्यासाठी अडथळा निर्माण झाला होता. त्यात टणटणीच्या झुडपातील आग विझवणे मोठ्या अडचणीचे होते. कुंदन आणि मी टणटणीच्या झुडपात घुसून आग विझवण्यासाठी सज्ज होतोच, तेवढ्यात अचानक सोटसोट्याचा वारा सुरू झालाय व अचानकच आगीचा भडका झाला. कुंदनची बाजू सुरक्षित असल्याने तो बाजूला झाला खरा, परंतु मी मात्र आगीत पुरता अडकलो. काय करावे काही सुचेना झाले. कुंदन जोरात ओरडत होता, पळ तेथून लवकर, खालून आग वर अगदी वेगात येते. अवघड जागा व त्यात तीव्र उतार, पळण बाजूलाच, पण पुढे पाय ठेवणं सुद्धा अवघड होतं. डोळ्यांसमोर दिवसा काजवे चमकताना दिसत होते. पहिलाच घसा कोरडा पडलेला, त्यात आग विझवताना झालेली प्रचंड दमछाक. शेवटी जीव वाचवण्यासाठी आता प्रयत्न चालू झाला. हा खेळ म्हणजे काही क्षणाचाच होता व होत्याचं नव्हतं करणारा होता. विचार करायला किंचितही वेळ नव्हता. पाऊल कुठं ठेवायचं हे सुद्धा यावेळी पाहणे शक्य नव्हते. आहे त्या परिस्थितीला सामोरे जायचं होते व जीव वाचवायचा होता. थरथरत्या अंगानिशी मी ताकदीने बाहेर पडण्यासाठी धडपड सुरू केली होती. 2-3 पावले पुढे टाकताच माझा पाय गवतावरून घसरताच मी गवतात डाव्या खांद्यावर रबदिशी आदळलो. प्रचंड वेदना खांद्यामध्ये झाल्या. कुंदन तर जोरातच ओरडला. कदाचित खालून वर येणाऱ्या आगीमुळे गंभीर अपघात आज घडतोय की काय याची त्याला चाहूल लागली होती. त्याने स्वतःला सावरत नाही त्याही परिस्थितीत स्वतः जवळपास 100 किलो वजन सांभाळत माझ्याजवळ धडपडत पोहोचला. तो सुद्धा थरथरत होता. थरथरते हात त्याने पुढे केले होते. खालून येणारी आग काही क्षणातच आमच्या जवळ पोहोचणार होती. क्षणाचा विलंब न करता व जीवाची पर्वा न करता मला आधार देत आम्ही तेथून कसेबसे बाहेर सुरक्षित जागी पोहोचलो. जसे आम्ही तेथून बाजूला झालो तसे काही क्षणातच तेथील गवत जळून खाक झाले होते. आता लिहिताना तो प्रसंग आठवला तरी शरीर थरथरत होतं. पुढे डावा हात 8 महिने वर करता येत नव्हता. फ्रोझन शोल्डर झाल्याने अनेक दिवस आळेफाटा येथे फिजिओथेरपीसाठी डॉक्टर शिवाजी सोनावणे यांच्या हॉस्पिटलमध्ये चकरा मारत होतो. रोजचा व्यायाम चालूच होता. त्यात कुठलाही खंड पडत नव्हता. पुन्हा नव्या जोमाने निसर्गरम्य जुन्नर तालुका कसा ठेवता येईल त्यासाठी कामाला लागायचं होतं. संकट काही दिवसांसाठी येत असतानाच व त्यावर मात करून पुढे चालत राहायचे हा निर्धारच होता. परंतु हाती घेतलेला वसा मात्र सोडायचाच नव्हता. पुढे डावा हात चांगलाच वर खाली फिरवू लागलो. आता हाताची परीक्षा घ्यायची ठरली होती. पर्यावरणाच्या जतन आणि संवर्धनाला सुरुवात करायची होती. दिवस पण निवडला होता. काम चालू झाले होते. रोज सकाळी धामणखेल डोंगर माथ्यावर सकाळी 5 वाजता पोहोचून चर खोदू लागलो. 2 महिने या हाताची परीक्षा घेता आली व संवर्धनाचा पण डोंगर उभा करू शकलो. आजपर्यंत अनेक विविध संवर्धनातील उपक्रम हाती घेतले व डाव्या हाताने ते यशस्वीपणे निभावत सहयोग दिला. यापुढेही तो मला निसर्ग वैभव जतन आणि संवर्धनासाठी निश्चितच अशी साथ देत राहील यात शंका नाही.